जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग बावीसावा. दंडकारण्य. दंडकारण्य हिंस्र श्वापदांचे आणि राक्षसांचे निवास स्थान. सर्वत्र गर्द वन आणि डोंगर दऱ्या. उर्मिलेला अयोध्येत ठेवून लक्ष्मण या भयान प्रदेशात आला असला तरी उर्मिलेचे अंतःकरण हे त्याच्या सोबतच वावरत होते. ती शरीराने अयोध्येत असली तरी मनाने लक्ष्मणासोबतच प्रवास करत होती. शरीराने ते निसंशय खूप दूर होते. दोघांमध्ये पत्रव्यवहार होणेही शक्य नव्हते. जर लक्ष्मणाने संन्यास न स्वीकारता केवळ श्रीरामांची सेवा करण्याकरता त्यांच्यासोबत वनात जाण्याचा निर्णय घेतला असता तर उर्मिलेसोबत पत्राद्वारे वार्तालाप करणे शक्य होते. मात्र लक्ष्मणाने संन्यास स्वीकारला होता व काही काळासाठी कुटुंबियांसोबत सर्व अनुबंध तोडले होते. परंतु का लक्ष्मणाला श्रीरामांकरता इतका खटाटोप करण्याची काय गरज होती? श्रीरामांनीही लक्ष्मणाला कोदंडी संन्यास स्वीकारण्यापूर्वीच का रोखले नाही? विविध ऋषींनी लक्ष्मणाला त्याला संन्यस्त राहण्याची सूचना दिली. काहीही झाले तरी हा संन्यास सोडू नये असे ऋषींनी कटाक्षाने सांगितले होते. लक्ष्मणाने बंधुप्रेमामुळे वनवास स्वीकारला. मात्र त्याच्या या कृतीमुळे रामकार्यात त्याने मोठा हातभार लावला आहे असे वनवासादरम्यान ऋषींनी त्याला सांगितले. प्रथमतः लक्ष्मणालाही कळत नव्हते की त्याच्या वनवासामागे कोणते रहस्य दडले आहे. ऋषींनी त्याचे मार्गदर्शन केले. ज्याप्रमाणे श्रीरामांच्या जन्मामागे एक विशिष्ट हेतू होता, त्याचप्रमाणे लक्ष्मणाचा जन्म देखील एका विशिष्ट कारणाकरता झाला होता हे ऋषींनी त्याला सांगितले. लक्ष्मणाला एका अत्यंत महत्त्वाच्या योजनेला यशस्वी करणे भाग होते व त्यासाठी लक्ष्मणाला केवळ एक संन्यस्त सेवक म्हणून श्रीरामांबरोबर फिरणे अनिवार्य होते. ज्याप्रमाणे भारतवर्षातील राक्षसांचा आणि प्रामुख्याने रावणाचा वध करणे हा श्रीरामांच्या जीवनाचा उद्देश होता, त्याचप्रमाणे रावणाप्रमाणेच अत्याचारी आणि क्रूर असणारा लंकेचा उत्तराधिकारी संपवणे हा लक्ष्मणाच्या जीवनाचा हेतू होता.
श्रीरामांना या जीवनकाळात पृथ्वीवरील राक्षसांचे ओझे कायमचे संपवायचे होते व त्याकरता लक्ष्मणासारखा एका व्रतस्थ वीराची आवश्यकता होती. प्रत्येक यशस्वी पुरुषासोबत त्याचा उजवा हात म्हणून ओळखला जाणारा एक नरवीर असतोच, जो यशस्वी व्यक्तीच्या कीर्तीमागे दडून त्या व्यक्तीला यशाकडे नेणारा मार्ग तयार करतो. त्यामुळे लक्ष्मणाने त्याची भूमिका ओळखून चौदा वर्षांकरता संन्यस्त राहण्याचा निर्णय घेतला. उर्मिलेसोबत त्याने चुकूनही पत्रव्यवहार केला नाही. तो पत्र पाठवू शकला असता, कारण त्याला वनवासात राहण्याचे बंधन नव्हते. कैकेयीने त्याला वनवासात पाठवले नव्हते. मात्र संन्यस्त राहण्याने काय साध्य होणार आहे हे माहिती झाल्यावर त्याने संसाराचा विचार केला नाही. ब्रह्मचर्याचा अर्थ स्त्रीसोबत केवळ शारीरिक अंतर ठेवणे असा नसतो. ब्रह्मचर्य म्हणजे प्रथम मनाचा संयम, विषयांपासून निवृत्त होऊन एका अतिदिव्य ध्येयाकडे संपूर्ण लक्ष केंद्रित करणे हा ब्रह्मचर्याचा प्रमुख उद्देश असल्याने केवळ शरीरालाच नव्हे तर मनाला आवर घालणे ब्रह्मचर्याचे पालन करणाऱ्याला अनिवार्य आहे. त्यामुळे केवळ उर्मिलेपासून दूर राहण्याने लक्ष्मणाचे ब्रह्मचर्य सफल होणार नव्हते, तर उर्मिलेचा विचारही मनात न येऊ देणे गरजेचे होते. मनाच्या सर्व स्वाभाविक मर्यादांचा सन्मान करतच त्याला हे व्रत पाळायचे होते. प्रिय व्यक्तींची आठवण किंवा भूतकाळातील प्रसंगांना स्मृतिपटलावरून कायमचे नष्ट करणे कोणत्याही मनुष्याला शक्य नसतेच. मात्र वर्तमानात वासनेवर पराकोटीचा संयम ठेवणे आणि कामभावनेने पत्नीचा विचार न करणे लक्ष्मणाला शक्य होते. चौदा वर्षांकरता वासनेचा त्याग करणे हेच लक्ष्मणाच्या ब्रह्मचर्याचे प्रमुख अंग होते. साधारणतः ब्रह्मचर्य स्वीकारणारा माणूस आयुष्यातून कायमचा निवृत्त होण्याकरता उत्सुक असतो. त्याला पारमार्थिक लाभाची अपेक्षा असते. लक्ष्मणाला एवढ्यात निवृत्त व्हायचे नव्हते. जन्मापासून राजवैभवात वाढलेल्या या राजकुमाराला क्षणार्धात सत्तेचा, संपत्तीचा आणि पदाचा त्याग करावा लागला. परंतु चौदा वर्षांनी हे राजवैभव पुन्हा प्राप्त होणार आहे हे देखील त्याला ठाऊक होते. एका ठराविक काळानंतर होणाऱ्या लाभाची पूर्वकल्पना असली की मानवी मन भविष्याच्या कल्पनेत रमण्याची दाट शक्यता असते. भूतकाळातील ऐश्वर्याची आठवण आणि भविष्यातील लाभाची जाणीव या दोन अवस्थांमुळे लक्ष्मणाचे ब्रह्मचर्य अधिक अवघड ठरले. लक्ष्मणाला स्वतःच भौतिक मोहापासून दूर ठेवायचे होतेच, किंतु मानसिक पातळीवरही स्वतःवर विलक्षण संयम ठेवायचा होता.
लक्ष्मणाने चौदा वर्षे प्रतिक्षण ही परीक्षा दिली व तो या परीक्षेत उत्तीर्ण झाला. श्रीराम आणि सीतेच्या रक्षणार्थ तो रात्रभर जागणार होता. रात्र, मध्यरात्र, पहाट, रात्रीचे सर्व प्रहर हा तरुण डोळ्यात तेल घालून जागा होता. या एकांतात त्याच्या मनात असंख्य विचारांनी प्रवेश केला. या विचारांमध्ये उर्मिलेचा एकही विचार नसणे शक्य नव्हते. लक्ष्मणाला उर्मिलेची मुळीच आठवण झाली नाही असे घडले नाही. त्यालाही स्मृतीच्या बऱ्या वाईट परिणामांना सामोरे जावे लागत होते. त्याने उर्मिलेची आठवण काढली, मात्र तो कधीही त्या विचारात रमला नाही. तिकडे तिकडे अयोध्येत उर्मिला अत्यंत शोकाकुल झाली होती. लक्ष्मणाप्रमाणे संन्यस्त नसल्याने तिला मनावर अपूर्व संयम ठेवण्याचे बंधन नव्हते. तिला गतकाळातील प्रत्येक क्षण पुन्हा पुन्हा आठवत होता. विवाह झाल्यानंतर ती अयोध्येत स्थिरस्थावर होण्यापूर्वीच लक्ष्मणाला अयोध्या सोडून वनवासात जावे लागले होते. उर्मिलेच्या तारुण्याला रोमांचित करणाऱ्या वाऱ्यामध्ये कित्येक वर्ष झुलायचे होते. उर्मिलेचा यौवन काळ सुरू झाला होता. चौदा वर्षाच्या विरहाचा आताच खंड पडला होता. यौवनातील अनेक गोष्टींनी ती मुकणार होती. पतीसोबत विविध विषयांवर संवाद साधणे, कौटुंबिक प्रसंगाबाबत चर्चा करणे, सहजीवनाचा आनंद घेणे आणि आपल्यासोबत कायमस्वरूपी एक व्यक्ती आहे या अपूर्व भावनेला मनामध्ये बाळगणे यापैकी कोणत्याही आनंदाची प्राप्ती उर्मिलेला पुढील चौदा वर्षांमध्ये होणार नव्हती. चौदा वर्षे हे दोन शब्द आठवताच तिच्या अंगावर काटा येत असे. एक मोठे संकट कोसळावे त्याप्रमाणे हे दोन शब्द तिच्या सर्वांगावर कोसळत असत व या संकटाचा सामना करण्याकरता तिच्याकडे कोणतेही शस्त्र नव्हते. अगदी काही दिवसापूर्वीच उर्मिला आणि लक्ष्मणाच्या सहजीवनाची सुरुवात झाली होती. व्यक्तीच्या आवाजाची, स्पर्शाची, दृष्टीची आणि विचारांची सवय होण्याकरता जो किमान कालावधी आवश्यक असतो तो देखील उर्मिलेला मिळाला नाही. पर्यायाने लक्ष्मणाला सुद्धा तो कालावधी मिळू शकला नाही. मात्र तो कालावधी सीतेला मिळाला. तशी उर्मिलेच्या त्यागाची आणि सीतेच्या त्यागाची तुलना होऊ शकत नाही. मात्र सीतेला वनवासात का होईना किमान श्रीरामांसोबत चौदा वर्ष जगण्याची संधी मिळाली. पण दुसरीकडे उर्मिलेला सर्व राजवैभव प्राप्त होऊनही त्या मोठ्या प्रासादामध्ये एकांताशिवाय दुसरा कोणताही सोबती नव्हता. उर्मिलेच्या जीवनात हळूहळू एकांताचा रंगहीन प्रकाश विस्तारत होता. मिथिलेची राजकन्या आणि दशरथ नंदन लक्ष्मणाची पत्नी अशा दोन भूमिकांमध्ये उर्मिलेचे जीवन विभागले होते. या दोन्ही भूमिका प्रतिष्ठेच्या होत्या. मात्र प्रतिष्ठा किती काळ सुखावह ठरू शकते? कालांतराने प्रतिष्ठा आणि धन या दोन्ही गोष्टींबाबत वाटणारी उत्सुकता कमीच होते. प्रतिष्ठा आणि धन या दोन गोष्टी प्राप्त होईपर्यंत त्या जीवाहून जवळच्या वाटू शकतात, पण त्या मिळाल्यावर त्यांचे महत्त्व कमी होते. उर्मिलेचा जन्मच मिथिलेच्या राजकुळामध्ये झाल्याने तिला जीवनात प्रतिष्ठा आणि धनासाठी झटावे लागले नव्हते. तिला प्रतिष्ठेसाठी काही विशेषही करावे वाटत नसे, कारण प्रतिष्ठेशिवाय ती कधी जगलीच नव्हती. उर्मिलेला हवा होता तो निर्मळ आणि शाश्वत आनंद. प्रसिद्ध नसणाऱ्यांना प्रसिद्ध होऊन किंवा निर्धनांना सधन झाल्यावर मिळणारा आनंद उर्मिलेच्या दृष्टीने क्षुल्लक होता. ती जन्मभर सधन आणि प्रतिष्ठित कुटुंबातच राहिली. पण एकदा व्यक्तीकडे धन, प्रतिष्ठा आणि सत्ता आली की आनंदाची परिसीमा गाठता येते का? मनुष्य सधन असो किंवा निर्धन, तो कायम शाश्वत आनंदाचा भुकेला असतो. मनुष्य आनंदी असला तरी हा आनंद कायम टिकणार नाही या भयाने ग्रस्त असतो. आनंदाची उणीव हीच उर्मिलेच्या जीवनाची शोकांतिका होती. तिच्याजवळ लौकिक जीवनात आवश्यक असणारे सर्व होते, पण आत्मिक जीवनाला संतुष्ट करणारा जोडीदारच नव्हता. तो विवाहानंतर लगेचच चौदा वर्षांसाठी तिला सोडून वनात गेला होता. इतकं दुःख एका अर्थी स्वयंवरामुळेच उर्मिलेच्या वाट्याला आलं होतं. सीतेचे स्वयंवर झाले नसते तर उर्मिलेचा लक्ष्मणाशी विवाह देखील झाला नसता आणि पुढे हे दुःखही वाट्याला आले नसते. ही बाब सत्य असली तरी उर्मिलेने कधीही सीतेला किंवा जनकांना दोष दिला नाही. कारण उर्मिलेलाच काय तर कोणत्याही व्यक्तीला तिचे स्वतंत्र प्रारब्ध नसते. एका विश्वात्मक प्रारब्धाच्या विविध दोऱ्यांना बांधलेल्या असंख्य कणांपैकी आपण एक आहोत याची प्रचिती येताच इतरांना दोष देण्याचा स्वभाव लय पावतो. उर्मिलेचे प्रारब्ध सुद्धा सीता, श्रीराम, लक्ष्मण, हनुमान आणि अनेकांच्या प्रारब्धासोबत जोडलेले होते. निसंशय सीतेच्या प्रारब्धाचा उर्मिलेच्या जीवनावर सर्वाधिक प्रभाव होता. उर्मिलेच्या आयुष्यात सीतेचे एक विशेष स्थान होते. मात्र सीतेमुळे आपल्या पदरी हे दुःख आले आहे असे उर्मिलेला कधीच वाटले नाही. वस्तुतः दोष सर्वस्वी राणी कैकेयीचा होता.
पण कैकईचा आक्षेप श्रीरामांच्या राज्याभिषेकावर होता. त्या आक्षेपाचा आणि उर्मिलेच्या आयुष्याचा तिळमात्र संबंध नव्हता. मात्र श्रीरामांच्या आणि लक्ष्मणाचे स्नेहसंबंध या प्रकरणाला उर्मिलेपर्यंत घेऊन आले. उर्मिलेच्या मनात एक स्वाभाविक राग, दुःख आणि खेद होता, तो या हतबलतेचा. तिच्या आयुष्यातल्या एखाद्या दुर्दैवी अथवा दुःखद घटनेला ती स्वतः कधीही कारणीभूत झाली नसूनही तिला पराकोटीचे दुःख भोगावे लागले. उर्मिलेने अगदी पहिल्या दिवसापासून नियतीला हे प्रश्न विचारणे सुरू केले की माझा दोष तरी काय? मी कुणाचाही अनादर केला नाही, मी कुणालाही दुखावण्याचा प्रयत्न केला नाही, मग मग दैवाचे आणि माझे कशामुळे वाकडे आहे? हे सर्व प्रश्न उर्मिला नियती नावाच्या निर्गुणाला विचारत असल्याने तिला सगुण अवस्थेत कोणतेही उत्तर मिळणे शक्यच नव्हते. एकूणच काय तर उर्मिलेच्या हातात अक्षरशः काहीही नव्हते व ही हतबलताच तिच्या अंतस्थ वेदनेला कारणीभूत ठरली. उर्मिला रणरागिनी, योगिनी किंवा तपस्विनी नव्हती. ती मिथिलेत जन्माला आलेली केवळ एक राजकन्या होती. ती परिस्थितीचा विचार करत असे व त्यानुसार विविध निष्कर्षांपर्यंतही पोहोचत असे. मात्र एका मर्यादेपलीकडे तिला तत्वज्ञानात हरवावे असे वाटत नसे. तिने ईश्वरी कार्यात चौदा वर्षांच्या तारुण्याची आहुती दिली खरी, मात्र एखाद्या तपस्विनीचे व्रत स्वीकारून पारमार्थिक महत्वाकांक्षा बाळगत फिरणारी साध्वी होण्याचे स्वप्न तिने पाहिले नाही. ती एका सामान्य स्त्रीचे जीवन जगत होती. मात्र या एकांताने तिच्या या अवस्थेलाही स्वाभाविकपणेच कलाटणी मिळणार होती. तिच्याकडे चौदा वर्षात करण्यासाठी खूप काही नसले तरी एकांतात अनेक विचारांना अगदी जवळून अभ्यासण्याची संधी तिला प्राप्त झाली. परिस्थिती सामान्य असती आणि लक्ष्मण अयोध्येत असता तर तिच्या पोटी राजपुत्राचा जन्म झाला असता व त्याचे पालन पोषण करण्यातच तिचा वेळ गेला असता. किंतु आता तिची मनोवस्था संपूर्णतः बदलण्याकरता चौदा वर्षांचे एकटेपण सिद्ध झाले होते.